नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपले या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत दक्षिण भारतातले प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव आणि त्यासोबतच मित्रांनो आज कर्नाटकाचा आणि आंध्र प्रदेशचा किती नवीन कांदा बाजार समितीमध्ये आलेला आहे आणि या नवीन कांद्याला काय बाजार भाव मिळाला आहे, कालच्या तुलनेत नवीन कांद्याच्या आवकेत वाढ आहे की मित्रांनो घट आहे. काल सर्वात जास्त म्हणजे 800 गोण्या ह्या बेंगलोर बाजार समितीत नवीन कांद्याच्या दाखल झाल्या होत्या. आज मित्रांनो आणखी एक महत्त्वाची अपडेट म्हणजे आज नवीन कांद्याच्या आवकेने 1000 गोण्यांचा टप्पा हा पार केलेला आहे. आणि मित्रांनो बाजारभावात काय बदल आहेत हे आपण आता येणाऱ्या व्हिडिओमध्ये या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो व्हिडिओ हा माहितीपूर्ण होणार आहे, व्हिडिओला कुठेही स्किप करू नका. आणि याच्यासोबत आपण महाराष्ट्रातील काही महत्त्वाच्या बाजार समित्यांचे पण बाजारभाव हे पाहणार आहोत. मित्रांनो आपण सुरुवात करणार आहोत ती म्हणजे नाफेड या बाजार समितीपासून. नाफेड येथे आज 287 कांदा गाड्यांची आवक दाखल झालेली आहे, ज्यामधून सुमारे 4305 क्विंटल कांदा हा नाफेड येथे आज विक्रीला आलेला आहे. यामध्ये मित्रांनो नाफेड येथे आज कांद्याला कमीत कमी 500 रुपये, जास्तीत जास्त 1410 आणि सरासरी हा 1300 रुपये एवढा दर आज नाफेड येथे कांद्याला मिळाला. यानंतर आपण पाहणार आहोत ते म्हणजे देवळा. देवळा येथे आज 312 कांदा वाहनांची आवक दाखल झाली, ज्यामधून सुमारे 5000 क्विंटल कांदा हा देवळा येथे आज दाखल झाला. देवळा येथे मित्रांनो कांद्याला कमीत कमी 300 रुपये, जास्तीत जास्त 1575 आणि सरासरी हा 1200 रुपये एवढा दर आज देवळा येथे कांद्याला निघाला आहे. यानंतर आपण पाहणार आहोत ते म्हणजे लासूर स्टेशन. लासूर स्टेशन येथे आज 445 कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. यामध्ये कांद्याला कमीत कमी 800 रुपये, जास्तीत जास्त 1379 आणि सरासरी हा 1050 रुपये एवढा दर मिळाला. जो खाद गोल्टी गोल्टा कांदा आहे याला कमीत कमी 100 रुपये, जास्तीत जास्त 600 आणि जास्तीत मित्रांनो 800 रुपये आणि सरासरी हा 600 रुपये एवढा दर आज लासूर स्टेशन येथे कांद्याला निघाला आहे. यानंतर आपण पाहणार आहोत ते म्हणजे मित्रांनो इंदूर येथील कांदा बाजारभाव. इंदूरला आज मित्रांनो एक्स्ट्रा सुपर कांद्याला 1250 रुपयापासून 1350 रुपये एवढा दर मिळाला. सुपर कांद्याला 1000 रुपयापासून 1250 रुपयापर्यंत दर मिळाला. एव्हरेज कांद्याला 700 रुपयांपासून 1000 रुपयापर्यंतचा दर मिळाला. आणि जो गोल्टी गोल्टा कांदा याला 500 रुपयापासून 800 रुपये आणि जो छाटण माल आहे याला 400 रुपयापर्यंतचा दर आज इंदूर येथे कांद्याला निघाला आहे.
यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत ते म्हणजे बेंगलोर येथील कांदा बाजार भाव. मित्रांनो आज बघा आपण चेन्नई आणि हैदराबादचे कांदा बाजार भाव सकाळच्याच व्हिडिओमध्ये सांगितले आहेत, म्हणून आता ते हैदराबाद आणि चेन्नईचे कांदा बाजार भाव आज आपल्याला या व्हिडिओमध्ये घ्यायचे काम नाही आहे, म्हणून आपण आता थेट बेंगलोर या बाजार समितीकडे जाणार आहोत. बेंगलोर या बाजार समितीमध्ये आज मित्रांनो सुमारे 225 ट्रकांची आवक दाखल झालेली आहे. आवक मित्रांनो काल आणि आज थोडीशी मित्रांनो कमी जास्त फरकाने सेमच आहे आणि 225 ट्रकांमधून सुमारे 45,086 बॅग ह्या आज बेंगलोर बाजार समितीमध्ये कांद्याच्या दाखल झालेल्या आहेत, ज्यामध्ये कर्नाटकाच्या एक्स्ट्रा सुपर कांद्याला 1500 रुपयापासून 1600 रुपये, बेस्ट कांद्याला 1300 रुपयापासून 1500 रुपये, अनक्वालिटी कांद्याला 500 रुपयापासून 1000 रुपयापर्यंतचा दर आज बेंगलोरला कर्नाटकाच्या कांद्याला निघाला आहे. बाजारभावात कालच्या तुलनेत आज 100 रुपयांची घट ही कर्नाटकाच्या कांदा बाजारभावात झालेली आहे. यानंतर आपण पाहणार आहोत ते म्हणजे कर्नाटक आणि आंध्र प्रदेशचा नवीन कांदा आज किती बेंगलोरला दाखल झाला. काल मित्रांनो कर्नाटक आणि आंध्र प्रदेशच्या सुमारे 800 गोण्या ह्या मित्रांनो काल बेंगलोरला दाखल झाल्या होत्या आणि काल मोठ्या प्रमाणात म्हणजे मागील काही दिवसांचा जर आपण अभ्यास केला तर 500-600 गोण्यांपर्यंत येत होत्या, मात्र काल सर्वात जास्त 800 गोण्या ह्या नवीन कांद्याच्या आल्या आणि आज मित्रांनो कालचं रेकॉर्ड तोडत 1000चा टप्पा गाठत आज कर्नाटक आणि आंध्र प्रदेशच्या सुमारे 1200 गोण्या ह्या आज बेंगलोर बाजार समितीत आलेल्या आहेत आणि याला जो दर आहे हा 1000 रुपयापासून 1700 रुपयापर्यंत मिळत आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत ते म्हणजे महाराष्ट्राच्या कांद्याला आज बेंगलोर येथे काय बाजारभाव मिळाला. तर मित्रांनो पहा, महाराष्ट्राच्या 1-2 लॉटला 1900 रुपयापासून 2000 रुपयापर्यंत, बिग कांद्याला 1700 रुपयापासून 1900 रुपयापर्यंत, मुक्कल कांद्याला 1500 रुपयापासून 1600 रुपयापर्यंत आणि मीडियम कांद्याला 1200 रुपयापासून 1400 रुपयापर्यंत आज बेंगलोर बाजार समितीत महाराष्ट्राच्या कांद्याला बाजारभाव हे मिळाले आहेत. मित्रांनो आपण जर कालच्या तुलनेत पाहिलं तर सुमारे चांगल्या कांद्यात 100 ते 200 रुपयापर्यंतची घट ही झालेली आहे किंवा मित्रांनो सर्वच कांद्यात 100 ते 200 रुपयांची घट ही महाराष्ट्राच्या कांद्यात बेंगलोर येथे झालेली आहे. मित्रांनो आता आपण पाहणार आहोत की जो आज म्हणजे मागील 2 दिवसापासून काल आणि आज मोठ्या प्रमाणात जो नवीन कांदा आहे कर्नाटक आणि आंध्र प्रदेशचा ह्याच्या अवकेत डबलची वाढ झालेली आहे. मागील 10 ते 15 दिवसापासून आपण असं म्हणू शकतो की 2 आठवड्यापासून नवीन कांदा हा बाजार समितीत येत आहे. मात्र याची आवक ही 100 गोण्या, 200 गोण्या, 400 गोण्या, 500 गोण्या आणि 600 गोण्यांपर्यंत ही लिमिटेड होती. 600 गोण्यानंतर आल्यानंतर ती पुन्हा 100-200 गोण्यांवर कमीही होत होती. मात्र काल 800 आणि आज डायरेक्ट 1200 गोण्या ह्या आलेल्या आहेत आणि काल नवीन कांद्याच्या बाजारभावात पण आपल्याला चांगल्या कांद्यात 200 रुपयापर्यंतची वाढ पाहायला मिळाली होती. नवीन कांदा पहिले 1000 ते 1500 रुपयापर्यंत जात बेंगलोरला, आता तोच कांद्याच्या गोण्या वाढल्यानंतरही 1700 रुपयापर्यंत जात आहे. म्हणजेच मित्रांनो, आपल्याला यावरून असं थोडंसं लक्षात येते की कुठंतरी आता चांगला कांदा हा थोड्या प्रमाणात कर्नाटक आणि आंध्र प्रदेशचा येण्यास सुरुवात झालेली आहे. त्याच्या कांद्याच्या क्वालिटीमध्ये फरक हा पडला आहे. त्यामुळेच कांद्याच्या बाजारभावात पण आपल्याला नवीन कांद्याची आवक वाढूनही 200 रुपयापर्यंतची वाढ ही पाहायला मिळत आहे. मित्रांनो, तुम्हाला याविषयी काय वाटते हे आपल्याला नक्की कमेंटच्या माध्यमातून नवीन कांद्याच्या बाबतीत आपल्याला नक्की कळवा. तुमच्याजवळ जर नवीन कर्नाटक आणि आंध्र प्रदेशच्या नवीन कांद्याच्या बाबतीत जर आणखी काही माहिती असेल तर ते पण आपल्याला कमेंटच्या माध्यमातून नक्की शेअर करा. आणि आपला हा व्हिडिओ आपल्या अधिकाधिक जे आपले कांदा उत्पादक शेतकरी बांधव आहेत त्यांच्याजवळ नक्की शेअर करा. आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर देखील आपला हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि व्हिडिओ जर आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब हे नक्की करून घ्या. तर मित्रांनो धन्यवाद.